स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 7 ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. 2025च्या आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिपचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शरद कमल. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचे प्रसिद्ध टेबल टेनिसपटू शरद कमल यांना 28व्या एशियन टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. ही स्पर्धा भुवनेश्वर, ओडिशा येथे 11 ते 15 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित केली जाणार आहे. ही स्पर्धा 2026 London World Teams Table Tennis चॅम्पियनशिपसाठी qualifying स्पर्धा असणार आहे. ITTF म्हणजे इंटरनॅशनल टेबल टेनिस फेडरेशन आणि ATTU म्हणजे Asian Table Tennis Union. Clear? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारताची पहिली खाजगी क्षेत्रातील H125 helicopter final assembly line कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे कर्नाटक. डिटेलमध्ये समजून घेऊ. टाटा ॲडव्हान्स सिस्टम्स आणि एअरबस यांच्या सहकार्याने भारतातील पहिली खाजगी क्षेत्रातील helicopter final assembly line Karnataka राज्यातील कोलार जिल्ह्यातील वेमगल औद्योगिक क्षेत्रात उभारली जाणार आहे. हे केंद्र भारतात एरोस्पेस उत्पादनात आत्मनिर्भरता वाढवण्यास महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. या प्रकल्पाचे बांधकाम व प्राथमिक टप्प्याचे काम 2026मध्ये सुरू होणार आहे, तर पहिल्या H125 हेलिकॉप्टरचे वितरण 2027च्या सुरुवातीला होणार आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये दिल्लीचे स्थान कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दुसरे. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये प्रथम स्थान टोकियो या शहराचे आहे. 2025च्या आकडेवारीनुसार टोकियो शहराची लोकसंख्या सुमारे 37 दशलक्ष इतकी आहे. तसेच सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर आहे. या आकडेवारीनुसार दिल्लीची लोकसंख्या सुमारे 34 दशलक्ष इतकी आहे, तर मुंबई नवव्या क्रमांकावर असून तिची लोकसंख्या सुमारे 22 दशलक्ष आहे. या अहवालानुसार प्रथम स्थान टोकियोचे आहे, दुसरे स्थान दिल्लीचे आहे, तिसरे स्थान शांघाईचे आहे आणि मुंबई नवव्या क्रमांकावर आहे. ही आकडेवारी वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यूने प्रसिद्ध केली आहे, जी संयुक्त राष्ट्र रिपोर्ट आणि स्थानिक सरकारी डेटावर आधारित आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. युवा सशक्तीकरणासाठी माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन कोणी लॉन्च केले आहे?
योग्य उत्तर आहे मनसुख मांडविया. सविस्तर समजून घेऊ. माय भारत ॲप्लिकेशन युवा सशक्तीकरण, नेतृत्व विकास आणि कौशल्य विकासासाठी तयार केले गेले आहे. हे ॲप 15 ते 29 वयोगटातील तरुणांसाठी विविध स्वयंसेवी, इंटर्नशिप आणि मेंटरशिप संधी उपलब्ध करून देते. हे मोबाईल ॲप केंद्रीय युवा कार्यमंत्री मनसुख मांडविया यांनी दिल्ली येथे लॉन्च केले आहे. याचा उद्देश तरुणांना सशक्त करून नेतृत्व, कौशल्य विकास आणि समाजात सक्रिय सहभागासाठी संधी उपलब्ध करून देणे आहे. माय भारत हा एक सरकारी उपक्रम असून भारतातील तरुणांसाठी सशक्तीकरण आणि नेतृत्व विकासासाठी 31 ऑक्टोबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आला होता. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. जगातील सर्वात उंच पूल हुवाजियांग ग्रँड कॅनियन कुठे उभारण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चीन. स्पष्टीकरण समजून घेऊ. जगातील सर्वात उंच पूल हुवाजियांग ग्रँड कॅनियन पूल चीनच्या बीपान नदीवर बांधला गेला आहे. हा पूल 625 मीटर उंचीवर असून जगातला सर्वात उंच पूल बनला आहे. हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला असून स्थानिक प्रवास 2 तासांऐवजी फक्त 2 मिनिटात पूर्ण होणार आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अशोक सराफ. स्पष्टीकरण पाहू. संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार 2025 ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार 4 ऑक्टोबर 2025 रोजी कोल्हापूर येथील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष सोहळ्यात प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कोल्हापूर शाखेच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार अशोक सराफ यांच्या रंगभूमीवरील योगदानाचा गौरव म्हणून देण्यात आला आहे. या पुरस्कारात शाल, मानपत्र आणि 51,000 रुपये रोख रक्कम यांचा समावेश आहे. यापूर्वी अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार 2025 आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानासाठी प्रदान करण्यात आला आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न सातवा. भारतातील पहिला सहकारी मल्टीफीड बायो-सीएनजी प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे कोपरगाव, अहिल्यानगर. डिटेलमध्ये समजून घेऊ. देशातील पहिला सहकारी मल्टीफीड बायो-सीएनजी प्रकल्प महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे सुरू करण्यात आला आहे. हा प्रकल्प सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने विकसित केला आहे. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी 5 ऑक्टोबर 2025 रोजी या प्रकल्पाचे उद्घाटन केले. या प्रकल्पाद्वारे दररोज 12 टन बायो-सीएनजी आणि 75 टन पोटॅश ग्रॅन्युल्स उत्पादन करण्याचे उद्दिष्ट आहे. या प्रकल्पासाठी 55 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. हा प्रकल्प साखर कारखान्यांच्या सहकार्याने विकसित करण्यात आला असून शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवून देण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा, जागतिक शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 5 ऑक्टोबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक शिक्षक दिवस दरवर्षी 5 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. 1966मध्ये युनेस्कोने शिक्षकांच्या हक्क, कर्तव्ये आणि सामाजिक प्रतिष्ठेबाबत शिफारसी स्वीकारल्या. या शिफारशीच्या अनुषंगाने शिक्षकांच्या योगदानाला जागतिक स्तरावर गौरव देण्यासाठी हा दिवस 1994 पासून साजरा केला जातो. शिक्षकांचे हक्क, सुरक्षितता आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण यावर जागरूकता वाढवण्याचे या दिवसाचे उद्दिष्ट आहे. 2025ची थीम आहे शिक्षणाला सहकार्यावर आधारित व्यवसाय म्हणून पुनर्रचना करणे. इंग्लिशमध्ये Recasting teaching as a collaborative profession. भारतामध्ये मात्र शिक्षक दिवस 5 सप्टेंबर रोजी सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा, ISSF junior world cup 2025च्या 11व्या संस्करणामध्ये पदक तालिकेत प्रथम स्थान कोणत्या देशाने पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. ISSF junior world cup 2025 नवी दिल्ली, भारत येथे 24 सप्टेंबर 2 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भारताने एकूण 26 पदके जिंकली असून यामध्ये 8 सुवर्ण, 10 रौप्य, 8 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत भारताने पदक तालिकेत पहिले स्थान पटकावले आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर इंडिपेंडंट ॲथलीट्स राहिले. ISSF junior world कपचे हे 11वे संस्करण होते, जे भारतात नवी दिल्ली येथे पहिल्यांदा आयोजित करण्यात आले होते. लास्ट क्वेश्चन, प्रश्न 10वा, भारताचे पहिले अधिकृतपणे झोपडपट्टीमुक्त शहर कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे चंदीगड. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचे पहिले अधिकृतपणे झोपडपट्टीमुक्त शहर चंदीगडला घोषित करण्यात आले आहे. 30 सप्टेंबर 2025 रोजी शहापूर कॉलनी या चंदीगडमधील शेवटच्या झोपडपट्टीचे विध्वंस केल्यानंतर प्रशासनाने या शहराला झोपडपट्टीमुक्त घोषित केले आहे. चंदीगड प्रशासनाने 2006च्या चंदीगड स्मॉल फ्लॅट स्कीम अंतर्गत पात्र रहिवाशांना विविध सेक्टरांमध्ये फ्लॅट्स प्रदान केले आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.